तुम्ही जर ऑनलाईन बँकिंग सुविधा वापरत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या पंधरा ऑक्टोबरपासून तुमचा ऑनलाईन व्यवहार अयशस्वी झाल्यास अशा व्यवहारात तुमचा परतावा मिळेपर्यंत बँकेकडून ग्राहकाला दर दिवशी शंभर रुपये मिळणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुमचा ऑनलाईन व्यवहार काही कारणाने अयशस्वी झाला व ग्राहकाला एक दिवसाच्या आत ते पैसे परत न मिळाल्यास संबंधित बँकेकडून त्या ग्राहकाला त्याचे पैसे परत मिळेपर्यंत दररोज शंभर रुपये मिळणार आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने काढलेल्या परिपत्रकानुसार U P I, I M P S, N C एचद्वारे payment केल्यास हा नियम लागू आहे. हा नियम येत्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसपासून लागू होणार आहे. यातून बँकांना विना तक्रार ग्राहकांना पैसे परत करावे लागणार आहे. ए टी एम आणि इतर इलेक्ट्रिक देवव्यवहार निष्फळ झाल्यानंतर बँकासाठी ग्राहकाच्या खात्यात पैसे जमा करण्याचा कालावधी रिझर्व्ह बँकेने निश्चित केला आहे. बँक खात्यातून पैसे कापले जात असतील आणि ए टी एममधून रोकड मिळत नसेल तर अशा प्रकरणात बँकेला व्यवहाराच्या पाच दिवसाच्या आत ग्राहकांच्या खात्यात पैसे जमा करावे लागतील. डिजिटल व्यवहार व्यतिरिक्त नॉन डिजिटल व्यवहारांसाठीही रिझर्व्ह बँकेने वेळेची मर्यादा घालून दिली आहे. ए टी एम आणि मायक्रो ए टी एममध्ये अयशस्वी झालेल्या व्यवहारांसाठी खात्यात पैसे येण्यास पाच दिवसांपर्यंतची मर्यादा घातली आहे. तसे न झाल्यास त्यानंतर दररोज शंभर रुपये दंड बँकांना द्यावा लागेल. ही दंडाची रक्कम ग्राहकांच्या खात्यात त्वरित पोहोचायला हवी. ग्राहकांकडून तक्रार येण्याची वाट बँकांनी पाहू नये, असेही रिझर्व्ह बँकेने बँकांना बजावले आहे. SCN News साठी संपादकीय विभाग.